नमस्कार, कशा आहात? आपण आज भैरवनाथाचं दर्शन घेणार आहात. अं, हे बघा, रथ रथ समोरून येत आहे. आता आज आपण रथाचं दर्शन घेणार आहोत, कारण की अं, मंदिर अं, रथामध्येच देव असतो. आणि हे बघा, हे सगळं गुलाल गुलाल उधळलेलं आहे. सोनारीच्या देवाला गुलालच उधळतात. हे रथाला खूप लोक हात लावतात, का तर म्हणजे खूप चांगलं असतं म्हणून. आणि प्रत्येक लोकांच्या हातामध्ये हे देवांच्या काट्या आहेत. हे चैत्र महिन्यामध्ये यात्रा असते. सगळे पुरुष लोक जास्त तर येतात यात्रेला, कारण की हे रथाला म्हणजे हात लावू शकतात म्हणून, कारण की खूप मान आहे रथाला हात लावायचा. आणि गुला गुलाल आणि खोबरं एकत्र मिक्स करून उधळत आहेत. काही काका खोबरं वेचतात, का तर हे खोबरं उचललेलं खूप चांगलं असतं.